Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढ महिन्यात आवर्जून केला जाणारा बेत म्हणजे गोडाच्या आणि तिखट मिठाच्या पुऱ्या. अनेकांकडे या पुऱ्यांचा देवाला नैवेद्य दाखवण्याचीही पद्धत आहे. असेही पावसाळ्यात गरमागरम आणि चमचमीत खायलाही छान लागतात. या पुऱ्या इतक्या छान लागतात की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे त्या खूप आवडीने खातात. चहाच्या वेळेला खायला किंवा बाहेर जाताना सोबत नेण्यासाठी हा उत्तम पर्याय असतो. तर तिखट पुरी बनवण्यासाठी इथे एका परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर त्यानंतर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेणार आहोत, तेही आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी बेसन घालती आहे. बेसन पण आपण इथे चाळणीने चाळून घेऊयात. बेसनामुळे पुरीला एक कुरकुरीतपणा येईल. त्यानंतर यामध्ये दोन छोटे चमचे जिरे घातलेले आहेत. अर्धा चमचा ओवा हातावरती घेऊन चुरून घालायचा आहे. एक मोठा चमचा सफेद तीळ घालूयात आणि त्याचबरोबर आपल्याला इथे अर्धा चमचा हळद पावडरसुद्धा घालायची आहे. तिखटासाठी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचे प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. चवीनुसार मीठ घालून त्यामध्ये एक चमचा लसणाची पेस्ट घातलेली आहे. लसूण जर तुम्ही खात नसाल तर ते स्किप केलं तरीही चालेल. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, याने तिखट पुऱ्यांना चव चांगली येईल. पाणी टाकायच्या आधी कोरडे साहित्य सगळे मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालूयात आणि घट्टसर असा गोळा मळून घेऊयात. गोळा मळताना तो जास्त सैलसर असा मळायचा नाही, नाहीतर पुऱ्या तळून काढल्यानंतर त्या तेलकट होतात. गोळा छान असा मी मळून घेतलेला आहे. आता यावरती थोडंसं तेल लावून परत एकदा मळून घेणार आहे आणि आपल्याला हा तासभर आता झाकून ठेवायचा आहे, म्हणजेच रेस्ट करत ठेवायचा आहे. अशा कन्सिस्टन्सीचा गोळा मळून घेतलेला आहे. एका तासानंतर आपण याच्या आता पुऱ्या बनवायला घेऊयात. परत एकदा आपण हा गोळा मळून घेऊयात. केवढ्या आकाराचे तुम्हाला पुऱ्या पाहिजेत त्यानुसार आपण याचे गोळे साईडला तयार करून ठेवूयात, म्हणजे पटकन पुऱ्या लाटून तळून घेता येतात. या प्रमाणामध्ये मध्यम आकाराच्या तेरा ते पंधरा पुऱ्या तयार होऊ शकतात. गोळे इथे तयार करून झालेले आहेत. आता लाटून घेऊयात. तर पोलपाटावर किंवा चॉपिंग बोर्डवरती इथे थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग लाटून घ्यायचं. तुम्ही पिठावरती सुद्धा लाटून घेऊ शकता. लाटताना पुऱ्या एक समान लाटायच्या आहे, जास्त पातळ किंवा जास्त जाड ठेवायच्या नाही आहेत, मध्यम अशा लाटून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही पुरी पातळ लाटली तर ती एकदम तळल्यानंतर कडक बनते आणि जर जाड ठेवली तर ती आतून व्यवस्थित तळली जात नाही आणि नंतर मग ती मऊ पडते. आता पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, आता आपण तळून घेऊयात. कढईमध्ये चांगलं कडकडीत तेल गरम करून घेतलेलं होतं, त्यामध्ये आपण ही एक एक करून पुरी सोडणार आहोत आणि दोन्ही बाजूनी बदामी कलरवरती येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत.
पुऱ्या तेलात सोडल्यानंतर मीडियम फ्लेमवरती झाऱ्याने दाबत दाबत तळून घ्यायच्या आहेत. मग त्या चांगल्या फुगतात. एक बाजू फ्राय करून झाली की पलटी करून दुसरी बाजू पण फ्राय करून घ्यायची. तेल चांगलं गरम झालं पाहिजे मगच तुम्ही यामध्ये पुरी सोडा. तेल थंड असताना पुरी सोडली तर ती व्यवस्थित फुलली जाणार नाही. तर अशा मी या सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत बदामी कलरवरती आणि दह्यासोबत सर्व केलेल्या आहेत. सॉफ्ट झालेल्या आहेत आणि बिलकुल ऑइली नाही आहेत. अगदी खमंग तयार होतात, चवीला खूप अप्रतिम लागतात. तुम्ही या वाफाळत्या चहासोबत तसेच टोमॅटो केचपसोबत सर्व करा. रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच रेसिपीसोबत. Till then take care, bye.